यानंतर मी आमंत्रित करेल, आपण नाशिकला बघितलंय, नगरच्या आपल्या बऱ्याच मैत्रिणी इथे आहेत, त्यातली पुण्याची, मूळच्या नगरची असलेली परंतु पुण्यात स्थायिक झालेली आमची मैत्रीण स्वाती राजेभोसले हिला मी आमंत्रित करेल कविता म्हणण्यासाठी. आमची कॉलेजची वर्गमैत्रीण असलेली स्वाती, कवितेने हे स्नेहबंध असेच टिकून ठेवले याचा अभिमान आहे. स्वाती राजेभोसले, अर्थात गायकवाड हे नंतरचं नाव.
कवितेचं नाव आहे अमूल्य. सारं काही महाग झालं, सारं काही महाग झालं तरी सुख मात्र स्वस्त ठेवता येते. सारं काही महाग झालं तरी सुख मात्र स्वस्त ठेवता येते, कारण याचं उत्पन्न मनोमनी घेता येते, कारण याचं उत्पन्न मनोमनी घेता येते. पण आज ही मनेच, पण आज ही मनेच पडली आहेत गहाण, पण आज ही मनेच पडली आहेत गहाण स्वार्थाच्या, अहंकाराच्या आणि खोट्या प्रतिष्ठेच्या खात्यात. पण आज ही मनेच पडली आहेत गहाण स्वार्थाच्या, अहंकाराच्या आणि प्रतिष्ठेच्या खात्यात. म्हणून मागणी असूनही पुरवठा होत नाही, म्हणून मागणी असूनही पुरवठा होत नाही आणि सुखाची किंमत कधीच करता येत नाही, सुखाची किंमत कधीच करता येत नाही. सारे काही महाग झाले तरी सुख मात्र स्वस्त ठेवता येते, कारण याचे उत्पन्न मनोमनी घेता येते, कारण याचे उत्पन्न मनोमनी घेता येते. धन्यवाद.
धन्यवाद स्वाती, अतिशय सुंदर सुरेख रचना आपण.